Melghat Mel ghat bhag 3. दुपारचं जेवण टाळून आम्ही हरिसालचा बाजार पाहून घेतला आणि आधी म्हटल्याप्रमाणे जवळच्या जंगल सफारीकडे न जाता दिशेच्या विरुद्ध असलेल्या रेस्ट हाऊसवर भोलाला शोधत गेलो. तिथे निरोप मिळाला की तो एका वेगळ्याच जागी म्हणजे सेमाडोहच्या सफारी गेटजवळ भेटणार आहे. <laughs> जसा निरोप मिळेल तशी आमची वरात इकडून तिकडे फिरत होती. पण निदान वेळेवर गेटजवळ पोचल्याने चुकलेल्या मेळाचा त्रास आम्ही करून न घेता सफारीला सुरुवात केली. 5 एक किलोमीटर आत गेलो असू नसू ड्रायव्हरनी गाडी थांबवली आणि तो तिची पाहणी करू लागला. म्हणाला, लाफा म्हणजे पाटा, लाफा का वेल्डिंग निकल आया है, ये गाडी अंदर नहीं लेके जा सकते. झालं. गाडी परत फिरून सेमाडोहच्या तिठ्यावर आली. सुदैवानी दुसरी जिप्सी लवकरच मिळाली. तिच्या सीट्स आणि एकूण अवस्था चांगली वाटल्याने आम्ही म्हणालो, जो होता है अच्छे के लिए होता है. या सगळ्या घोळात मेळ जमवून सफारी प्रत्यक्ष सुरू व्हायला तासभर तरी उशीर झालेला होता. पण शिरलो एकदाचे आत. विविध पक्षी आणि फुलपाखरांच्या छायाचित्रणाचे प्रयत्न सुरू होते. तेवढ्यात भोलानी एका जागी गाडी थांबवायला सांगितली आणि तो झाडाचे शेंडे खोडं निरखू लागला. फॉरेस्ट आउलेट दिख सकता है म्हणाला. फॉरेस्ट आउलेट म्हणजे ठिपक्यांचा जंगली पिंगळा. हे लहानगं पांढऱ्या भुवईवालं घुबड मेळघाटच्या जंगलाची शान आहे. एक दुर्मिळ दर्शन होणार अशी आशा पालवली आणि ते दिसलंही. भोलाच्या तल्लख नजरेला झाडांच्या गर्दीत ते बरोबर टिपता आलं. मौल्यवान अशा या पक्षाचे शक्य तसे शॉट्स घेऊन आम्ही पुढे निघालो. तासाभराने आम्ही दुसरी वाट पकडली. तोपर्यंत लक्षात आलं होतं की गाडी चढ नीट चढत नाहीये. आणि मग संध्याकाळी 5च्या सुमाराला घनदाट जंगलाच्या ऐन मध्यभागी आचके देत देत आमची गाडी चक्क बंद पडली. तपासानंतर कळलं की गाडीने सर्व पेट्रोल पिऊन टाकलंय. घोळ अनुभवातला सरताज घोळ सुरू झालेला होता. आम्ही अक्षरशः जंगलाच्या मध्यात होतो. थोड्याच वेळात सूर्यास्त होणार होता. मेळघाटमध्ये कुठेही मोबाईल रेंज मिळवणं हेही मोठं दिव्य आहे खरंच, पण इथे पेट्रोल उपलब्ध असणं ही सुद्धा तितकीच अडचणीची गोष्ट आहे. <laughs> छोट्या गावांच्या समूहात पेट्रोल पंपच नाहीत. इथले सगळे पेट्रोलचे व्यवहार कॅनच्या पुरवठ्यावर अवलंबून असतात. भोलाला आता फारच अपराध्यासारखं वाटू लागलं. आता काय करायचं याचा 5 मिनिटं विचार करून तो म्हणाला, मैं जहाँ पे रेंज मिलेगी वहाँ तक जाके पेट्रोल मंगवाता हूँ, घंटे भर में आ जाता हूँ. पठ्ठा सरळ जंगल तुडवत धावत निघाला की टेकडीच्या माथ्याकडे. 2 टेकड्या पार केल्यावर त्याला रेंज मिळाली. निरोप देऊन तो तसाच पुढे जंगल तुडवत रस्त्यावर येऊन पोचला आणि पेट्रोलचा कॅन घेऊन येणाऱ्या माणसाबरोबरच शेवटी आमच्यापर्यंत येऊन पोचला. या सर्व द्राविडी प्राणायामात 1-1.5 तास गेला होता. बरं, तेवढा वेळ इथे आम्ही काय करत होतो? <laughs> जंगल सफारी जे कधीही करू देत नाही ते केलं. म्हणजे गाडीतून खाली उतरलो, जरा पाय मोकळे केले, बराच वेळ थोपवून ठेवलेले नैसर्गिक विधीही जंगल अर्पण केले.
गोरज मुहूर्त गाठला, त्यामुळे फुलपाखरही झोपण्यासाठी पानांच्या आड दडू लागली. ती आमच्या कॅमेऱ्यात बंदिस्त केली. गप्पा तर चालूच होत्या. अंधारू लागलं होतं. रात्र झाली आणि पेट्रोल आलं नाही तर काय याचा विचार करून झाला. थोडंफार सरपणही गोळा करून ठेवलं. <laughs> गंमत म्हणजे आम्ही सगळेच डोंगर भटके असल्यामुळे प्रत्येकाच्या पोतडीत तहान लाडू, भूक लाडू होतं, टॉर्च होते. त्याही परिस्थितीत कोणीही टेन्शनमध्ये नव्हतं. उलट थट्टा, मस्करी, विनोद चालूच होते. आणि तेवढ्यात एकदाचा भोला पेट्रोल घेऊन आला. गाडीत पेट्रोल भरून आमची जंगल सफारी परत सुरू झाली. टॉर्च असल्यामुळे रात्रीच्या सफारीचाही अनुभव मिळाला. अशातच ऋषिकेशनी सर्वांना कोडं घातलं की आपल्याला आता एक सरप्राईज आहे म्हणून. प्रत्येकजण आपापल्या कल्पना विलास लढवू लागला. मला मात्र दुपारपासूनचा कार्यक्रम आठवत होता आणि एक मिसिंग लिंक लक्षात आली होती. आमच्या मूळ योजनेप्रमाणे आम्ही उतावळीच्या रुग्णालयात जेवणार होतो आणि या क्षणी मात्र आम्ही अगदी विरुद्ध दिशेला होतो. रुग्णालयात पोचू शकणार नव्हतो. रेस्ट हाऊसमध्ये जेवण नव्हतं. मयूरशी काही केल्या संपर्क होऊ शकत नव्हता. म्हणजेच आम्ही दुपारी जेवणाला चाट मारली आणि आता आमच्यावरच चाट होण्याची पाळी आली होती. तसेच रेस्ट हाऊसवर पोचलो. अपेक्षा अशी की मयूर डबे घेऊन आमची तिथे वाट पाहत असणार, तर त्याचा पत्ताच नव्हता. भुका लागल्या होत्या. 10 वाजले, 10:30 वाजले. शेवटी नाईलाजानी आमच्या पोतडीतला कोरडा फराळ पोटात ढकलून आम्ही झोपायला गेलो. 11 वाजता मयूर मोठमोठाले डबे घेऊन रेस्ट हाऊसवर अवतरला. त्याचा चेहराच सांगत होता की भरपूर घोळ घालून कशी बशी व्यवस्था करून तो आला होता. त्याला बरं वाटावं म्हणून आम्ही तिघांनी 4 घास खाल्ले आणि पलंगाला पाठ टेकली. पुढचा दिवस चक्क विना तक्रार जंगल अनुभवण्यात गेला. अतिशय तडफदार दिसणारे गवे आणि पहाटेच्या प्रकाशात दिसलेली चपळ अशी झाड चिचू हे काही विशेष क्षण होते. शेवटच्या दिवशी रात्री पूर्व कोजागिरी साजरी करायची कल्पना ऋषिकेशने मांडली. आम्ही तयारच होतो. समोरच्या हिरवळीजवळ शेकोटी पेटवून द्वादशीच्या चंद्राच्या साक्षीने आम्ही मनसोक्त गाणी म्हटली. शेकोटीवर दूध तापवलं. जे मिळवायलाही भरपूर घोळ घालावा लागला होता हे सांगायलाच नको. गरम केलेलं दूध प्यायला तिथे ग्लासच नव्हते, म्हणून मग प्यायला पाण्याची स्टीलची बाटली वापरून कोजागिरी साजरी केली. ह्या घोळातही अशा या रम्य शेवटच्या रात्री आम्हाला एक झकास सरप्राईज मिळायचं होतं. नेहमीप्रमाणे मी माझ्या प्रखर टॉर्चचा झोत झाडांवर टाकून घुबड किंवा इतर काही दिसतंय का बघत होते आणि काय आश्चर्य, सुरूच्या झाडावर 2 डोळे चमकले की ओहो, घुबड आहे तर. पण थोडं निरखल्यावर लक्षात आलं की हे जे काही आहे ते 4 पायांवर फांदीवर चालतंय. त्याला झुपकेदार शेपटी आहे, त्रिकोणी कान आहेत. आम्हाला तर मटकाच लागला होता. ती होती उडती खार, म्हणजे इंडियन फ्लाइंग स्क्विरल. आणि गंमत म्हणजे आजूबाजूला शोधल्यावर आम्हाला एकूण 3 उडत्या खारी बघायला मिळाल्या. एकमेकांना येस म्हणून टाळ्या देत फोटो काढण्याचेही काही क्षीण प्रयत्न केले. सहलीच्या शेवटच्या रात्री उडत्या खारीच्या दर्शनाने, दुग्धप्राशनाने आणि टिपूर चांदण्यामुळे तृप्त होत गाढ झोपी गेलो आणि आमच्या ट्रिपची सुफळ सांगता झाली.